श्लोक नववा. जन्म कर्म च मे दिव्य मे वै यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. अर्थ, हे अर्जुना, अशा प्रकारे माझे जन्म व कर्म अलौकिक म्हणजेच दिव्य असेच आहेत असे जो यथार्थपणे जाणतो तो देहत्यागानंतर पुन्हा जन्मास येत नाही. तो मजप्रत म्हणजे ईश्वराप्रत प्राप्त होतो. विवरण. मागील श्लोकात भगवंत अवतार का घेतात हे सांगितले आहे. तसेच या अवतार जन्मातील धर्मसंस्थापनेचे कार्य तो करतो असेही सांगितले आहे. म्हणजेच संपूर्ण विश्वाचे संदर्भात नव्या ज्ञानाच्या प्रकाशात जुन्याच गोष्टींचा नवा संदर्भ नव व नवा अर्थ लक्षात घेऊन समाजाची विस्कटलेली घडी नीट बसवण्याचे हे कार्य युगपुरुष करतात. त्यांचेही सुसंगत जीवनाचे आचरण ते स्वतः करतात. हाच धर्म संस्थेपान संस्थापनेचा महत्त्वाचा भाग आहे. आता या श्लोकात ज्या संतांना भगवंताच्या अवताराचे युगधर्माचे रहस्य आकलन होते ते त्याचे आचरण करून उद्धरून जातात असा एक विचार मांडलेला आहे. भगवंताचे दिव्य जन्म ज समजण्यास अव्यक्त परमेश्वर मायेने सगुण कसा होतो ते कळले पाहिजे. म्हणजे अध्यात्म ज्ञान व्हायला हवे. दिव्य कर्म कळले की कर्म करून अलिप्त कसे राहायचे तेही कळते. म्हणजेच अध्यात्मज्ञान व निष्काम कर्मयोग या तत्वांचे ज्ञान झाले की माणसाला भगवत प्राप्ती होते. भगवंताच्या प्रत्येक भगवंताचा प्रत्येक अवतार लक्षात घेतला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की त्याचे प्रत्येक जन्मातील कर्म हे दिव्यच आहे. ते केवळ लोकांचे कल्याणासाठीच होते. त्यात स्वार्थाला, कामनेला, उपभोगाला यांच अजिबातच थारा नव्हता. कोणतेही आचाटकृत्य केल्यानंतर त्याबद्दलचा तिथे बडेजावही नव्हता आणि ते त्यांचे म्हणजे भगवंताचे अगदी सहज कर्म होते. आपण आता फक्त कृष्ण जन्माचा आढावा घेतला तरीसुद्धा आपल्याला या गोष्टी सहज लक्षात येतील. बघा की श्रीकृष्णाने अगदी लहानपणी गवळी लोकांवर व त्यांच्या मुलांवर होणारा अन्याय दूर केला. म्हणजे काय आहे की त्या छोट्या मुलांना दही, दूध, लोणी असा सकस आहार मिळत नसे आणि कारण त्यांचे सगळं ते जे दही, दूध, लोणी होतं ते मथुरेला कंसाच्या राज्यात विकायला जावं ला जाय जात होतं आणि तसं त्यांना ते करावंही लागत होतं. म्हणून ह्या कृष्णाने काय केले की त्यांच्यासाठी, त्या लहान मुलांच्यासाठी घरोघरी जाऊन त्यांना एकत्र करून सर्वांना असा हा सकस आहार खायला दिला. स्वतः कृष्णाला नंद यशोदेच्या घरात या कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती, पण केवळ मित्रांसाठी त्याने हे सर्व केले. नंतर कंसाचा वध करून मथुरेच्या लोकांना भयमुक्त केले, पण तेथील राज्यावर त्याने हक्क सांगितला नाही. त्याची सुदामाची मैत्री, सांदीपनी ऋषींच्या ऋषींचा पंचजन्य राक्षसाने मिळवून नेलेला पळवून नेलेला पुत्र त्या राक्षसाला ठार मारून त्यांनी परत आणून दिला होता. नरकासुराचा वध करून तेथील अनेक स्त्रियांची त्यांच्या नजर त्याच्या नजर कैदेतून सुटका केली होती. या व अशा अनेक घटनांचा विचार केला तर त्याने प्रत्येक वेळी समाजहिताचाच विचार केलेला दिसून येतो. महाभारत युद्धात कौरवांची बाजू अन्यायाची होती म्हणून पांडवांचा पक्ष घेतला, दुष्ट राजवट संपवली. या सर्व गोष्टी त्याला स्वतःला तर काहीच मिळवायचे नव्हते. उलट पक्षी युद्धाचे वेळी त्याने अर्जुनाचे सारथ्य करण्यासाठी कमी प्रतीचे कामसुद्धा केले आणि वेळ आली तेव्हा त्याला उपदेश करून युद्धाला तयार करण्याचे महत्त्वाचे कार्यसुद्धा केले. अनेक राज्ये जिंकली, पण राजेपणाचा मोह त्याला कधीच शिवला नाही. अगदी द्वारकेचे राज्य निर्माण केले, पण तिथे सुद्धा तो राजा नव्हता. श्रीकृष्णाचे हे सर्व कर्म निष्काम कर्म आहे. यालाच दिव्य किंवा अलौकिक कर्म असे म्हणतात. ते कर्म जाणायचे. आता जाणायचे म्हणजे नुसतं माहीत करून घ्यायचं नाही, कारण ते तर आपल्या सर्वांना माहीतही आहे. तर ती किंवा तशा प्रकारची गोष्ट आपल्या आचरणात आणायची, ती अगदी आत्मसात करायची. एकदा का कृष्णाप्रमाणे आचरण सुरू केले म्हणजे मग निष्काम कर्मयोग आचरणात आणला तर कर्माची फळे भोगण्यासाठी पुन्हा जन्म घ्यावाच लागत नाही. मग केवळ लोककल्याणासाठी तो ब्रह्मरूप झालेला आत्मा आपल्या इच्छेने हवे तेव्हा हवे त्या ठिकाणी जन्म घेऊ शकतो. संतांचा जन्म हा असाच असतो. चौथ्या श्लोकात अर्जुनाने कृष्णाला विचारले होते की फार पूर्वी कधी होऊन गेलेल्या विवस्वानाला तू योग सांगितलास आणि हे कसं काय शक्य आहे? त्यावर श्रीकृष्ण भगवंताने आपल्या जन्माचे रहस्य तर त्याला सांगितलेच, पण अर्जुनाने न विचारता त्याने आपल्या जन्माचा उद्देश आणि आपली दिव्य कर्म म्हणजे काय ते पण इथे सांगितले आहे. आणि याचे महत्त्वाचे कारण असे आहे की अर्जुनाने त्याचेच प्रमाणे निष्काम कर्माचे आचरण करावे. अर्जुनाची व लोकांची कर्मे दिव्य व्हावीत यासाठीच मनुष्य जन्म आहे. दिव्य कर्म म्हणजे शुद्ध कर्म. फलेच्छा फलेच्छा आसक्ती, ममता या विरहितच कर्म करावे की जे बंधनकारक नसते. मात्र सामान्य माणूस कामनापूर्तीसाठीच कर्म करतो आणि मग ते त्याला बंधनकारक होते. कारण कामनेत जशी वृद्धी होत जाते तसे त्याचे पूर्ततेसाठी माणूस पाप करायला सुद्धा प्रवृत्त होतो. त्यांची कर्मे मलिन होतात. मात्र कामावर नियंत्रण ठेवून ती स्वार्थविरहित कर्मांकडे प्रवृत्त केली तर ती कर्मे दिव्यच होतात. अर्जुनाने असेच कर्म करावे. कर्तव्य न करता त्याने प्रमाद आणि आळस करू नये. दिव्य कर्म समजून घेऊन तसे त्याने आचरण करावे. कर्तव्याचे पालन करून स्वधर्म राखावा. तेच कर्म दिव्य होईल हे लक्षात घ्यावे. इथे आपण थांबूया.